आपल्या धार्मिक वास्तुशास्त्रानुसार पूजाघर हे राहत्या भवनाचे सर्वात मुख्य स्थान असते. घरातील या स्थानापासूनच आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असतात. यामुळे भवनामध्ये पूजाघराची निर्मिती करतेवेळी आपणास वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्या गेलेल्या महत्त्वपूर्ण नियमांचे पालन करणे खूप आवश्यक आहे. पूजाघराला आपण आपल्या कुटुंब परिवाराच्या रीती परंपरेनुसार सजवतो आणि त्यामध्ये आपल्या आराध्य देवी देवतांना ठेवतो. कुटुंब परिवार जर मोठे असेल तर हे सहज शक्य असेल की सर्वांचे आपापले प्रिय देवी देवता असतीलच आणि कुटुंब परिवारातील प्रत्येक व्यक्ती आपल्या आराध्य देवतेची प्रतिमा कुठून ना कुठून तरी देवाच्या ठिकाणी गेल्यावर आणतेच आणते आणि त्या देवी देवतांना मंदिरात स्थापित करते आणि देवघरात देवी देवतांची संख्या वाढतच जाते. पण स्वामी भक्तो, ही एक चुकीची गोष्ट आहे. पूजाघरात देवी देवतांची संख्या ही मर्यादितच असली पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना, माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. जर कोणी या व्हिडिओवरती नवीनच आलेले असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, साईटला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनवरती क्लिक कशासाठी करायचं? ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस सर्वात प्रथम तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. पूजाघरात देवी देवतांची संख्या मर्यादित असली पाहिजे, जेणे की पूजा करताना सोपे होऊन जाईल. अजूनही अशा बऱ्याच चुका आहेत ज्या नेहमीच कळत नकळत आपल्या हातून होत असतात आणि याच चुकांना वारंवार दुर्लक्षित केल्याने आपल्यास पूजापाठाचे योग्य फळ मिळत नाही. यासाठी आपणास आपल्या पूजाघरामध्ये काही नियमांचं पालन देखील करायला पाहिजे नाही आणि काही नियम लक्षातही ठेवले पाहिजे नाहीत, ज्यानं आपल्याला आपल्या पूजेचं योग्य फळ नक्कीच मिळेल. या व्हिडिओतून जाणून घेऊयात पूजाघराशी संबंधित महत्त्वपूर्ण काही शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध असलेल्या वास्तुनियमांना. सर्वात पहिली आणि मोठी चूक जी आपण सर्वांकडूनच होऊन जाते ती म्हणजे मंदिरास अस्वच्छ ठेवणे. पूजाघरामध्ये मंदिरास ज्यामध्ये तुम्ही देवी देवतांना स्थापित करता ते कधीही अस्वच्छ ठेवता कामा नये. त्याचसोबत आपणही स्वच्छ होऊनच पूजाघरासमोर मंदिरासमोर बसायचं किंवा मंदिरापाशी गेले पाहिजे. घाणीचे हात पाय घेऊन पूजाघरापाशी मंदिरापाशी केव्हाही जाऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीही आहे की आपल्या पूजाघराचा दरवाजा कधीही दक्षिण दिशेकडे उघडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे, कारण दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमराजांची दिशा आहे. या दिशेमध्ये देवतेसाठी लावले गेलेले दिव्याची ज्योतही असता कामा नये. अशा प्रकारे देवी देवतांचे मुखही दक्षिण दिशेकडे कधीच असता कामा नये.
त्याचसोबत हेही ध्यानात ठेवा पहा की देवी देवतांचे मुख एक दुसऱ्यांच्या समोरासमोर असता कामा नये. तिसरी गोष्ट ही की देवघरात नृत्य करणारी किंवा उभी असलेली श्री गणपतीची मूर्ती केव्हाही ठेवू नका. तांडव करत असणारी शिवशंकराची मूर्ती किंवा फोटो नसावा. श्री बजरंगबलीची व काली मातेची रुद्ररूपातील मूर्ती किंवा फोटो नसावा. कोणत्याही देवतेची बसलेली आणि शांत अवस्थेतील म्हणजेच विराजमान अवस्थेतील मूर्ती असावी. पूजाघरात कोणत्याही देवतेची खंडित मूर्ती ठेवू नये. चौथे महत्त्वाचे हे की पूजाघरामध्ये चुकूनसुद्धा मृत व्यक्तीचा फोटो नसावा. हे शुभ मानले जात नाही. बरेचसे लोक पहा साधू संतांचा फोटो किंवा मूर्त्या पूजाघरात ठेवून देतात. वास्तुशास्त्रामध्ये असं करण्यास शुभ मानले जात नाही. घराच्या मंदिरामध्ये मूर्त्या असतील तर एका देवाची एकच मूर्ती ठेवावी. एका देवाची एक मूर्ती आणि त्याच देवाचा एकच फोटो असेल तरीही चालेल, पण एकाच देवांचा दोन फोटो किंवा दोन मूर्त्या अजिबात चालणार नाही. मूर्त्यांची उंची 4 किंवा 5 इंचांपेक्षा मोठी नसावी. जिथे पहा घराच्या मंदिरामध्ये शिवलिंग ठेवण्याचा प्रश्न असेल तर घराच्या मंदिरामध्ये 2 इंचापेक्षा मोठे शिवलिंग नसावे. देवघरातील देवांचे मुखही प्रसन्न असले पाहिजेत. देवघरामधल्या देवांमध्ये थोडेसे अंतर ठेवावे. घराच्या मंदिरामध्ये काली माता, श्री कालभैरव आणि शनिदेवांची मूर्ती ठेवणे वर्जित मानले गेले आहे. पाचवे महत्त्वाचे हे की आपल्या प्राचीन हिंदू शास्त्रामध्ये 5 देवतांच्या प्रतिमेची पूजा सांगितली गेलेली आहे. त्यामुळे घराच्या मंदिरामध्ये या 5 देवतांची मूर्ती किंवा फोटो आवश्यकच असला पाहिजे. मंदिरामध्ये सूर्यदेवतेचा फोटो अवश्य लावा. श्री गणेश, श्री हरी, श्री विष्णू, अन्नपूर्णा माता, महादेवाची पिंड या 5 देवता देवघरामध्ये अवश्य असाव्यातच. शास्त्रांमध्ये हेही वर्णन केले आहे की देवघरातील प्रतिमा ह्या आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या नसाव्यात. ध्यानात ठेवा की पूजाघरामध्ये कोणत्याही देवी देवतांची पोकळ मूर्ती ठेवता कामा नये. मग ती मूर्ती मातीची असो किंवा कोणत्याही धातूची असो. देवी देवतांचे फोटो लावते वेळी ध्यानात असू द्या की ते फोटो फाटलेले नसावेत. सहावे महत्त्वाचे हे की पूजाघरामध्ये देवी देवतांची उग्र प्रतिमा अथवा चित्र लावू नये. सातवी गोष्ट ही की प्राचीन काळापासूनची परंपरा आहे की त्याच्यानुसार सोने, चांदी, लाकूड, पाषाण अथवा पितळेसारख्या धातूंच्या मूर्ती घरामध्ये ठेवल्या पाहिजेत. तसे तर धातूंच्या मूर्त्या महागड्या असल्या कारणाने त्यामुळे आजकाल आहे ना बऱ्याचशा मूर्त्या म्हणजे दगडाच्या मूर्त्या पहा लोक आपण घरामध्ये ठेवत असतो. पाषाणाची मूर्ती सर्वश्रेष्ठ मानली गेलेली आहे, कारण यांना स्वच्छ करणे खूपच सोपे असते. धातूच्या मूर्त्याही उत्तम असतात. घराच्या मंदिरामध्ये चुकूनसुद्धा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार अशा मूर्त्यांची पूजा करणे अशुभ मानले गेले आहे.
आठवी गोष्ट ही की घरामध्ये मंदिराचे स्थान कोठे असले पाहिजेत. देव तर ह्या संसारात कणाकणात विराजमान आहेत, पण जेथे आपण पाहतोय मंदिराविषयी त्यांना निश्चित स्थानाचीच आवश्यकता आहे, जेणे की भगवंताला स्मरण करतेवेळी आपले ध्यान केंद्रित होईल. आणि यासाठी हिंदू धार्मिक शास्त्रानुसार पूर्व दिशेला निर्धारित केले गेलेले आहे. जर मंदिराला पूर्व आणि उत्तर दिशेला मध्यभागी बनवले तर हे सर्व उत्कृष्ट असते, कारण की हे स्थान सकारात्मक ऊर्जेचे स्थान असते. पण ध्यानात असू द्यात, बाजूलाच वॉशरूम असेल तर वॉशरूम, शौचालय हे नकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र आहे आणि अशा स्थानाच्या आजूबाजूस मंदिर बनवल्याने याचे अशुभ प्रभाव, याचे अशुभ परिणाम आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच हे पूजाघर झोपायच्या जागीही असता कामा नये. पण तुमच्याकडे दुसरी जागा नसेल तर देवघराला तुम्ही पडदा लावा व रात्री झोपताना हा पडदा रोज लावत जावा. नववी गोष्ट म्हणजे तुमच्या पूजा घराच्या संदर्भात असलेली ही महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. देवाचे मंदिर हे असे ठेवा की आपण जेव्हा पूजा करण्यासाठी बसू त्यावेळेस ते आपल्या बेंबीपर्यंत असावे आणि खरंच एवढे तरी ते उंच असलेच पाहिजे बरं का. पूजा करून झाल्यावर देवघरात जाळलेली माचीस काडी, जळलेली वात, सुकलेली फुले त्वरित उचलून टाकून द्यायची. म्हणजे एखादं पिशवी करा तुम्ही, त्याच्यात आहे ना ते फुले साचवून ठेवायची, इतरत्र अशी टाकून नाही द्यायची, जेणेकरून ते पायंदळी येतील. अशा प्रकारे आपल्या मंदिराला साफ व स्वच्छ ठेवले पाहिजेत. घराच्या मंदिराला पसरलेल्या व जाळलेल्या माचीसच्या कांड्या अजिबात असता कामा नये. आणि जर दिवा लावण्यासाठी तुम्हाला तुमच्या पूजा घरात माचीस ठेवायचीच असेल तर तिला कागदाच्या तुकड्यात किंवा एखाद्या कापडात गुंडाळून लपवून ठेवली पाहिजे. तिला देवतेच्या मूर्तीसमोर ठेवता कामा नये. दिवा लावल्यानंतर विजलेल्या माचीसच्या काड्या त्वरित कचरापेटीत टाकून द्यायच्या. पूजा घरामध्ये लायटरचा प्रयोग किंवा वापर दिवा पेटवण्यासाठी चुकून सुद्धा आपल्याला करायचा नाहीये. रोजची रोज नित्यदेवपूजा झाली की उंबऱ्याला सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर देवी देवतांना आहे ना एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. तांब्या म्हणजे स्टीलचा तांब्या आपण पाणी पितो तो नाही, देवांचा सेपरेट तांब्या असावा, तो ठेवावा. देवासमोर रांगोळी काढा. आता मी हे हळदीची रांगोळी काढत असते गुरुवारची, फक्त स्पेशली गुरुवारी अशी रांगोळी असते, नाही तर आपली साधी सिंपल छोटी होईना पण रांगोळी असते म्हणजे असते. देवघरापुढे किंवा दरवाजापुढे आपण ज्यावेळेस रांगोळी काढतो ना त्यावेळेस जी बाहेर नकारात्मकता असते ती आपल्या घरापर्यंत येत नसते. त्यामुळे आहे ना देवासमोर थोडी होईना रांगोळी असावी, आपल्या उंबरेच्या बाहेर थोडी होईना रांगोळी असावी, उंबरेची रोजची रोज पूजा करावी. घरामध्ये देवघरामध्ये रोज दोन्ही टाईम धूप दीप प्रज्वलित झालाच पाहिजे नाही. छोट्या छोट्या सेवा असतात ज्या सेवेमुळे आपल्या घरावरती आपल्यावरती आपण सकारात्मकतेचा साठा आपण करू शकत असतो. आणि जेवढे तुम्ही हे नियम पाळसाल ना तेवढे तुमच्या आयुष्यात सुधारणाच होणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पूजा घरामध्ये धार्मिक व शास्त्रीय गोष्टींचे पालन करून तुमच्या घरपरिवारावरती नेहमीच सकारात्मक ऊर्जेचा निर्मिती तुम्ही करू शकताय. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ, श्री स्वामी समर्थ.